महाराष्ट्र, गुजरात आणि पंजाब या राज्यांच्या नमुन्यानुसार ऊसाला आधारभाव द्यावा अशी मागणी नेगिलयोगी शेतकरी संघ यांनी केली आहे. बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नेगिलयोगी शेतकरी संघाच्या वतीने आंदोलन करण्यात आले आणि यासंबंधीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारकडे सादर करण्यात आले. संघाने सांगितले की, गुजरात, महाराष्ट्र आणि पंजाब राज्यांप्रमाणेच ऊसाला योग्य दर मिळावा आणि सतत आंदोलन सुरू आहे, पण लोकप्रतिनिधी मात्र याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत.
आम्ही विहीर काढला, आमच्या विहिरीवर आणून जेसीबी लावून आम्हाला कोसळले नाही. आम्ही आम्ही इथनं पुढे काय करायचं? आमची लहान लहान पोरं पाठीवर घेऊन, आम्हाला काय आमच्या मालकांना काय नोकरी नाही, काय नाही आणि विहिरीचं पाणी पण नाही आम्हाला. ऊस करताना आमची विहीर कोसळला, मग आम्ही कुठं जायचं आता? बघताना चप्पल नसताना पायातले विहिरीस एवढे एवढे फोड आले आमच्या पायासनं, त्याचं पण काय नाही. वाला तुटला, आमची खाल दोन पोरं मरवली त्या दिवशी. त्या बाबूने आमचं हे करून त्या पाण्यास पोरांना तर आमचं पाण्याचे पैसे पाठवतो की त्यांनी दोन दिवसात तीन दिवसात पाठवतो म्हटलं. झाडं फळांची तोडलो आम्ही. मुलं हे कर खाल पडवलं तर आई बाबांनी काय करायचं? मुलासाठी तर एवढं खटपट करून विहीर काढवलो आम्ही.
ಪತ್ರ ಗೊತ್ತಿಲ್ರಿ, ಏನೂ ಇಲ್ರಿ. ಅವ್ರ ಮನಿನ ರೂಲರ್ ಹಚ್ಚಿ ಮುರಿದ ಅಂತಂದ್ರ ಎಂತದ್ರಿ? ಯಾವ್ದು ಯಾವ್ದು ಇದು ಮಾಡ್ರಿ?
सर, ऐसे हमने बड़ा मोर्चा लाया था सोलह अक्टूबर को, जब धरण करूंगा बोला था उस टाइम
सोलह
किया, उसके बाद काम चालू हुआ दो महीना, अप्रैल मई महीने दो महीना. उसके बाद बारिश हुआ, काम बंद पड़ गया. फिर दोबारा काम चालू करने मैडम के घर में मीटिंग लिया, कुछ लोग गए हैं, उनके लोग गए हैं, तो डायरेक्ट काम चालू किया, तो हमने काम बंद किया. बगैर पैसे दिए हम काम चालू नहीं करने देंगे.
ಇದನ್ನ ಇದನ್ನ ಇದು ನನಗ ಅನ್ಸದ್ರಿ, ಇದು ಈಗ ಸಚಿವರು ಸಹಿತ ರೀ, ಸಚಿವರು ಸಹಿತ ಏನ್ ಇರ್ತಾರ ಆ ದಿವಸ ಅವ್ರು ಇರ್ಲೇ.
शेतकरी संघाचे राज्याध्यक्ष Ravi Patil यांनी सांगितले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहेत. सरकारकडून जाहीर केलेला F R P दर हा पूर्णपणे फसवणूक आहे. त्यामुळे ऊसासाठी प्रतिटन चार हजार पाचशे रुपये दराने खरेदी करण्यात यावी अशी आमची ठाम मागणी आहे.
ಅನ್ನಂಗಿಲ್ರಿ.
ಸರ್ವ ನಾವು ಸಂಘಟನೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ರೈತರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಿರ್ತೇವೆ. ನಮಗೂ ನೋಡ್ರಿ, ಎಲ್ಲ ನಮಗೂ ಕಣ್ಣ ಮೇವು ಎಲ್ಲ ಅದಾವ, ಕಣ್ಣ ಕಿವಿ ಎಲ್ಲ ಅದಾವ, ಎಲ್ಲ ಕೇಳ್ಕೊತೇವೆ, ನೋಡ್ತೇವೆ.
ನಮ್ದ
ಬಟ್ ಇವ್ರು ಇದನ್ನ ತಿಳ್ಕೊಂಡು ಇವ್ರು ನೋಡ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಬಂದಾರ. ಈಗ ಇದನ್ನ ಹೆಂಗ್ ನೀವು ಬಗೆಹರ್ಸಾರ ಬಗೆಹರ್ಸರಿ ಅಷ್ಟೇ.
ಸರ್, ಆದ್ರೂ ಪಾಪ ಇಷ್ಟ ಅಪಮಾನ ಮಾಡಬಾರ್ದ್ರಿ. ಒಂದು ಹದಿನೈದು ವರ್ಷ ಎಂಟೇ ಏನೂ ಇಲ್ರಿ.
ಇಷ್ಟ ಈಗ ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ ಕೇಸ ಹೋಗ್ರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ.
ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಅವ್ರ ಜಮೀನನ್ನು ತಗೊಂಡು ಮಾಡಿ.
या आंदोलनात मल्लिकार्जुन जुत्तनावर, शंकर बळन्नावर, मनोहर सोळभावीकर यांच्यासह अनेक शेतकरी सहभागी झाले होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.